पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव vikhe पाटील सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी डॉक्टर सुजय vikhe पाटील यांची निवड करण्यात आली आहे, तर व्हाईस चेअरमन पदावर सोपान शिरसाट यांची निवड झाली आहे. कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच एकमतानं बिनविरोध संपन्न झाली. या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीकरिता नवीन संचालकांच्या विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं. निवडणूक निर्णय अधिकारी माणिकराव आहेर यांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या या बैठकीत डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या नावाची सूचना संचालक सुनील तांबे यांनी मांडली, तर त्यास संचालक अशोक घोलप यांनी अनुमोदन दिलं. तर व्हाईस चेअरमन पदाकरिता संचालक सोपान शिरसाट यांच्या नावाची सूचना करण दिघे यांनी मांडली, त्यास संचालक अनिल भोसले यांनी अनुमोदन दिलं. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक महेश कोनापुरे उपस्थित होते. तर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण तर जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांनी नूतन पदाधिकाऱ्यांच्या नावाची घोषणा करून नवीन संचालक मंडळाला शुभेच्छा दिल्या. नवनिर्वाचित पदाधिकारी संचालकांनी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव vikhe पाटील आणि पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब vikhe पाटील यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन अभिवादन केलं. यावेळी बोलताना मंत्री vikhe पाटील म्हणाले, मागील संचालक मंडळाच्या कार्यकाळात अनेक चढउतार आले, मात्र सर्वांनी एकत्रित काम करून त्यावर मार्ग काढला. आव्हानात्मक परिस्थितीत सभासदांना चांगला भाव आपल्या कारखान्यानं दिला. शेतकरी सभासदांच्या हितासाठी काम करण्याचा मंत्र पद्मश्री डॉक्टर vikhe पाटील आणि खासदारांनी आपल्या सर्वांना दिला. त्या विचारानं काम करून सहकार चळवळ सक्षम करण्यासाठी काम करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तर नूतन चेअरमन डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी सर्वांचे आभार मानत कठीण काळात चांगलं काम करून उच्चांकी गाळप आणि सभासदांना चांगला भाव देण्याची ग्वाही दिली. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.